नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटासाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी. शिवसेनेला बळ येणार, पण उद्धव ठाकरेंना ही माणसं घातक. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओतून. लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजले असताना व महाराष्ट्र विधानसभा निवडणुकासुद्धा तोंडावर असताना सध्या राजकारणी मंडळींच्या नशिबाचे ग्रह काय सांगतात हे जाणून घेण्यासाठी सामान्य जनतासुद्धा उत्सुक उत्सुक आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कुंडलीचा अंदाज अंदाज घेणार आहोत. प्रसिद्ध ज्योतिषतज्ज्ञ उल्हास गुप्ते यांनी उद्धव ठाकरे व शिवसेनेच्या जन्मकुंडलीवरून काही कयास बांधले आहेत. त्यानुसार दोन हजार पंचवीसमध्ये ठाकरेंच्या नशिबात काही महत्त्वाचे बदल होणार आहेत. ज्योतिषी उल्हास गुप्ते सांगतात की शिवसेनेचा जन्म मुळात अमावस्येचा. आजवर मंगळ, राहू, शनी या खडतर महादशांमधून प्रवास केल्यावर आता पक्षाच्या कुंड कुंडलीत बुधाची महादशा सुरू होत आहे. शिवसेना पक्षाला कुंडलीत बुधाच्या महादशेत निश्चितच आपला गमावलेला प्रभाव पुन पुन्हा प्राप्त करता येईल. पक्षाला पुन्हा नव्या जोमाने वाटचाल सुरू करता येईल व साधारण जून दोन हजार चोवीसमध्ये चांगले बदल दिसून येऊ लागतील. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या कुंडलीत नवमात मंगळ, षष्ठात केतू, दशमात बुध व लाभ स्थानात रवी हे ग्रह राजकीय स्थितीसाठी अत्यंत मदतीचे ठरतील. चतुर्थात स्वराशीतील गुरु व दशमातील मिथुन राशीतील बुध दोन हजार चोवीस नंतर खऱ्या अर्थाने गतिमान होऊन शिवसेनेचे वर्चस्व वाढीस लागेल. दोन हजार चोवीस लोकसभेतही उमेदवार यशस्वी होतील. पण यावेळी स्वतःच्या विचाराने पुढे जाणे खूप महत्त्वाचे असेल. अगदी जवळ येणारी माणसे काही वेळा घातच ठरू शकतात. त्यामुळे अंतर राखून त्यांच्याकडून कामे करून घ्यावीत. ठाकरेंच्या कुंडलीत कृष्ण पक्षातील षष्ठी ते शुक्ल पक्षातील दशमीपर्यंत चंद्रबळ क्षीण आहे. तसेच हा चंद्र सिंह राशीत व्ययस्थानात बसला आहे. त्यामुळे राहू व प्लुटो युती करत आहेत. एकूण ग्रहांची स्थिती मानसिक त्रासात भर भर घालणारी आहे. परंतु चतुर्थातील स्वगृहीच्या गुरुचे पाठबळ खूप दिलासा देईल. त्यातून परिश्रम, मेहनत यातून यशाचा मार्ग दिसू लागेल. पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार सव्वीस या काळात नवे विचार, नवी प्रेरणा, नवीन दिशा उद्धव ठाकरे यांना सापडेल आणि त्यातून संघटनेला वेगळे बळ नक्कीच प्राप्त होईल.